Hello everyone, welcome back to my another new vlog.
Yo guys.
तर मी आता दाखवते तुम्हाला किती वाजले. पहिले 4:15 वाजले, हे बघा.
तसं नाही दाखवायचं, तसं नाही दाखवायचं.
तर गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय काय बघायला भेटणार हे मला पण नाही माहिती. सो आता तर आम्ही उठलेलो आहे पहिले.
आजचा ब्लॉग हा सरप्रायझिंग ब्लॉग राहणार आहे. तुम्हाला नवीन नवीन गोष्टी कळणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आता सगळ्यात सगळ्यात पहिली गोष्ट, आता तुमचा भाऊ गाडी काढायला चाललाय बाहेर.
आणि स्पेशल लोकेशन आहे. चुप रे. आणि हां, आम्ही जिथे जातोय ते खूप स्पेशल लोकेशन आहे. सो
मारतीन मारतीन मारू चप्पल.
ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. सगळं अंधार आहे, सब लोग सोए हुए है और वो हमारा घर. ते पण उठलेत मामीन ते. तू नको काढू गाडी, संदीप मामाला काढू दे.
ब्लॉग पुरता घे बाहेर.
काकांची मुलगी म्हणजे माझी बहीण, ती पण रेडी झालेली आहे. गाय सर, आता ऋतुराज आहे ना गाडी काढतोय. बिल्लू, ओय बिल्लू. ई, इतका उद्योगी आहे हा. हळू काढ रे. इतका आगाऊ आहे, एकदम आगाऊ आहे हा. मला म्हणे फक्त व्लॉग पुरता. आणि बघा, पोरगा शिकला, त्याला JCB पण येतं, त्यात काही नवीन गोष्ट नाही आहे. गाईज, आम्ही एवढे सगळे निघालोय आणि मलाच मागं बसून दिलंय.
सकाळचं गाभर आहे घेते ती.
फायनली आता मी ते पोचलोय.
का मामी का तुम्हाला काय कुकडे इकडे तुम्हाला वाटतं अरे 5 वाजता चला कुकडे.
गाईज, खूप म्हणजे मागच्या वेळेस आलो तेव्हा दर्शन नाही भेटलं, आता आलो आहे, आता दर्शन भेटलं पाहिजे. आणि खूप पॉझिटिव्ह वाईब्स येत आहे सकाळी सकाळी. हे इकडे दोघं मामी हळू चालताय बिना चपलीचं.
तर आता आम्ही परत टन्न मारून आलो, कारण तिकडून हा.
Please take my video. Hi guys, तर प्लीज आमच्या ब्लॉगला सबस्क्राईब करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब गाईज.
एवढी छोटी लाईन. वा मग.
जो दिखता छोटा है वो होता नहीं.
हाय वेनू. छान एवढी लाईन आहे. किती किती गर्दी यार इतकी. बापरे बापरे बापरे. अयो.
असं वाटतंय देवाने मला तिकडे बोलवलं बाई.
मंदिर उघडलं ना, मग फटाफट दर्शन भेटेल. हाय बाप्पा, हाय बाप्पा, हाय नाना बाबा.
आहे ना, नाही
सगळे भेटले आम्हाला फायनली.
काय आईच्याकडे.
मॅडम, कसं वाटतंय 3 दिवसापासून?
धन्यवाद. बस आमची जिरली.
म्हणजे आहात तुम्ही? तब्येत बरी तुमची? काही त्रास नाही तुम्हाला आता? काही नाही ना? ओके. ठोके बरोबर पडतं तुमच्या हातात.
यांना खूप मोठा प्रॉब्लेम आहे उभं राहायला. सगळं सोडून दिलं.
उनका उभा रहेंगे, वो उभा रहेंगे तो दुखता है, बैठेंगे तो भी दुखता है, इसलिए वो बैठे ही.
सगळे इकडे उभे. आणि ते तिकडे बसले.
हर हर महादेव. कुठं? थांबा बरं, मला पप्पांचं येतंय म्हणे मामी त्याच्यासोबत.
असं कर, असं कर, असं कर.
याच्याकडे कोणीच लक्ष देऊ नका.
गाईज, नमस्कार गाईज.
Bye bye.
नमस्कार गाईज, नमस्कार.
आमची फॅमिली.
गोविंदा गोविंदा. बजरंग बली की जय, बजरंग बली की जय, बजरंग बली की जय.
अबे तू है कोण तू?
ते पुढे ते हे नाही का? इथं फुल ऑन मस्ती चालली आहे.
हाय गाईज, आचल ताईंचा विजय असो.
श्री क्षेत्र श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे आलेल्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत.
हे काय होतं?
फोन नको काढू देशावर. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्.
आता दर्शनाची वेळ आली आहे. शांत बस. खूप छान वाटतंय.
गाईज, इथे यांचे फोटोशूट वगैरे घेतलं आता आम्ही.
तुम्ही पण दर्शन करून घ्या.
गाईज, आम्ही ह्या ब्लॉग थ्रू जवळपास सर्वच लोकांना दर्शन फ्रीमध्ये करून देतोय. VIP दर्शन आहे.
गाईज, वातावरण बघा किती म्हणजे किती सुंदर आहे.
इथे येऊन आहे ना खूप खूप शांत वाटतं.
गाईज, हे इथं तुम्ही आले ना त्र्यंबकेश्वर दर्शनाला, थोडी गर्दी वाटेल तुम्हाला, पण एकदा दर्शन केल्यानंतर ना मन तृप्त होऊन जातं. इथं मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात.
खरंच होत.
12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे म्हटल्यावर असं प्रसन्नता येते इथल्या एक प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये.
Hi guys.
यो गाईज.
बरं सांगा महाराज.
जी हिस्ट्री आहे ती जर सांगायची राहिली तर आम्हाला 2-3 तासाचा एक युट्यूब व्हिडिओ बनायला लागेल. जर तुम्हाला तो ऐकायचा असेल तर कमेंट अजिबात सांगू नका. तर नेक्स्ट लेक्चरमध्ये आम्ही तुम्हाला सांगू, लेक्चर म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. येस, नक्कीच गाईज. तर नक्की तुम्ही लाईक करा, फॉलो करा, सगळं प्राईज करा तुम्ही. आणि आम्ही तुम्हाला आमचा ब्लॉग तुम्हाला आवडला तुम्ही नक्की शेअर करा, फॉलो करा. आणि अजून काय तुम्हाला डाऊट तुम्ही करा, कमेंट करा, कमेंट करा. त्यांच्या फोकस करा. फुल बघत बघत चालले ते त्यांच्या.
गाईस, तर आता आम्ही झालंय आमचं दर्शन, खूप सुंदर दर्शन झालंय, खूप शांत वाटतंय.
ना तिथं नेलं तर ते पोरं धरून घेतात. चल, मी
म्हणजे सकाळी सकाळी देवाचं दर्शन झालंय.
धरून घेतो त्यांना, सांगतो याला ठेवून घे.
आता कलश पकडलाय मी, आता आम्ही चाललोय.
हे बघा, मोठी युट्यूबर फोटोशूट करते इथे लोकांना. गाईज, हे बघू शकता तुम्ही. हा बघा, चल. हा Guys, आबू उचल याला, याला
Guys, what happen, what happen guys?
आपण
फटके. गाईज, मी मामाला उचलू का?
नको गाईज.
गाईज, आता पाय थोडेसे जाम झाले, पण वाईब आणि इथलं सगळं वातावरण आहे ना, त्याच्यामुळे काही थकलेलं वाटत नाहीये.
गाईज, इथं स्पेशल गुळाचा चाय.
दादा मोती नाहीये मूर्ख गुळाचा.
गुळ गुळ.
ही सगळी येड्यांची जत्रा आहे रे, येड्यांची जत्रा आहे सगळी.
दुकान नंबर 7, 8, 9.
वेणू, आम्ही इथे पोहोचलो आणि इथे ना नारायण नागबलीची पूजा चालू झाली आता. हे इथे आमची पूजा चालू आहे गाईज.
मम्मी, अजून कोणाला आहे?
लावला.
ओम तनु सोबत आला. लावला. झालं.
दोन वेळेस का?
ओ मात्याच्या याला लाव. आत्या, मला लाव.
हात जोडा, हात जोडा. मला खूप लांब ना. प्राप्त्यर्थम स्वस्तिम स्वस्तिम स्वस्तिम. श्रीत्यते लक्ष्मीच्या पत्न्यावहो रात्रे पार्श्वे नक्षत्र.
बायकोने हात लावला नाही तुम्हाला, बरं का? हा, मग पैसे कमावताना आपण लक्ष ठेवायचं की बायको आपल्याला वाईट कामाला सहकार्य करीत नाही. तुम्हाला गोष्ट माहिती आहे का बारा कोळ्याची? बारा कोळ्याने इतके लांबच्या महाराजांनी सांगितलं, त्या जाऊन विचार बायकोला, मुलांना की तुम्ही आमच्या बापात वाटेकरी आहे का? त्यांना हात वरती केले बायकोला मुलांनी, तुम्हाला कोणी असे उद्योग करायला सांगितले होते म्हणे, आम्ही काही वाईट नाही. म्हणून तुमच्या बापामध्ये बाई वाटेकरी नाहीये, म्हणून त्यांनी हात नव्हता लावला. ते पाणी खराब आहे, ते पाणी आपण ते लावायचं नाही डोळ्याला. मोठ्या टाकीतलं पाणी शिंपडा. हा.
हो.
इथं सगळ्यांचा पाय पडायचा विधी चालू आहे. सुखी राहा,
मला ना महापडतो मी आता.
सदा सुखी राहा,
सदा
सुखी भव, निरोगी भव, धनवान भव,
दीर्घायुष्य व्हा, सर्व सुख समृद्धी लाभो तुला आयुष्यात. आता नाही लावायचं. मी देतो. अष्टपुत्र सौभाग्यवती हो.
सौभाग्यवती भव, धनवान भव, निरोगी भव. इथे आता सगळं हे आवरलं मी, हे ठेवलं इकडे सगळा पसारा आवरून. सगळ्यांची कलकल चालली आहे, सगळे प्रत्येकाची वेगवेगळी.
अजून एक दीड तास बाकी आहे ना काकाची भाऊशे हा याचे पोरं या समजायचे गेल्या.
तर आता इथे आम्ही सगळे निघालो आहे कुशावर्तला जायला. तिथे आता हातपाय धुऊ. इथला वेदर खूप छान आहे.
बघा इकडे हे सगळे हाय हाय करा. हे एकटे एकटे खाणारे लोक, यांना पचणार नाही.
इकडे आलं.
गेलं तेव्हा मुकुट नव्हता.
गाईज, गाईज, खूप छान वाटतं यार इथे. वाईब आहे, वाईब.
पाय पडून घ्यायचा.
हे घ्या, तुम्ही सगळ्यांनी पण दर्शन करून घ्या. इकडे बघा, स्क्रीनवर दिसतंय, तुम्ही पण दर्शन करून घ्या. बोला.
आम्ही काय नाही बोलू शकत.
मग तुम्ही का आम्हाला ब्लॉग, पण तुम्ही आम्हाला का ब्लॉग चालू करायला लावला?
काय करणार, आम्ही निशब्द आहोत आचलताई, आम्ही काय बोलणार आहे?
हे आमच्या काकाचं दुकान, याच्यामध्ये पेढे भेटतात थोडं अर्धा किलो.
काकाचं कोणतं काकाचं?
ते कच्चे कच्चे साहेबांचे काका इकडे कधी बसून आले का आणि
चुकून आले.
मामाचं दुकान, भांडे विकता.
नाही नाही, मामा भांडे.
पिशव्या विकता.
हे आमच्या
त्यांना ऐकायला नाही येत. तुझे भाऊ काय काय सांगताय?
हे दुसऱ्या मामीचं दुकान, हे रेनकोट.
गाईज, बाप्पा, मिस you बाप्पा. यांनी विसर्जन नाही केला. डोक्याला टोपी लागल. चंपी गेली आहे.
नीता मॅडमचा पाय वरती राहणार, पाय दुखणार, ओढ जाणार, ओढ सुजला आहे. आता 3 दिवस काहीच नाही झालं.
बाई, माझा पाय.
हो माय पाय.
अगं दिशू, माझा पाय दुखतोय.
पाय दुखला, आज सकाळपासून दुखायला लागला मग.
आज पूजा संपली ना मग दाजी, आज पूजा संपली ना, म्हणून माझ पाय दुखायला लागला तिचा लगेच.
ये है मम्मा's बॉय. ओय mama's boy.
Hi guys, this is my mom.
Mama's boy.
My mamma guys, mamma.
Yes.
My dada is not come and meet me.
उसके डैडा आए ही नहीं.
मेरे डैडा आए नहीं आज गाइस.
उसके उसके डैडा ने
मेरी मम्मा है. ये मेरी मम्मा, एक बार देखो, ये मेरी मम्मा है गाइस. तुम्ही काय चेंज का थोडं करून तुम्हाला काय
काय मी चुकीची होते?
change? खाली ना खाली. ओ दिशा, चेंज दिशा.
चप्पल गेली, मग काय करायचं?
चप्पल दिली.
ए, चप्पल इकडे काढ रे, चप्पल इकडे काढ रे बोरे.
अरे थांब ना.
सरक रे.
बाबा, तुम्ही राहणार वरती, मी दोन
सगळे राहिलेत ना उभे. चांगले घसून द्या. सुखी राहा. सुखी राहा.
बुराबुरीचे पहिले, बुरा बुराबुरीचे.
घसून दे व्यवस्थित, घस.
ए, साबण आण करणार.
सुखी राहा.
मेडिमिक्स साबण.
अरे, तुम्ही बोलायला नका लावू रे.
सदा सुहागन.
सुखी राहा काना.
इथं मला जाऊ दे, थांब.
हळू पप्पा.
इथे सगळे एकमेकांचे पाय धुवत आहे.
अहो थांबा ना, मला मम्मी द्यायचे धुवायचे ना.
हे पा.
सदा सुहागन राहा.
ए, अजून लग्नच नाही झालं.
ए बैल होय रे बाजूला होय. काय इकडे आहे का दिसून?
ओ काकजी भाऊ, ओ काकजी भाऊ,
सुखी राहा.
काल्या तू तर काढ पहिले.
थांब ना, एक मिनिट, एक मिनिट.
तुझे बाबा कुठे रे?
सुखी राहा. काय सर, आमचं आहे ना तिथे सगळं झालंय आता, हातपाय वगैरे धुवून. हाय आत्याबाई, काय म्हणणार? दोन शब्द बोला.
काय बोलू? आम्ही आता कुशावतला हातपाय धुवायला गेलो होतो, आता चाललो रूमवर.
हो. सगळ्यांची सेवा केली आम्ही. सगळ्यांची सेवा केली, पाय दाबून दिले. बारीक बारीक पाऊस चालू आहे. हे बघा, हे बघा, प्रेम प्रेम. गाईज अँड मशीन्स. काय खरं नाही बाबा. हे का गाईज, तुम्हाला चष्मा घ्यायचे का? घेऊन टाका. ते रामकांता आणि तुझं डोकं बंद.
तू मंद तू मंद.
वाव!
अरे तसं नाही, तुम्ही फॉलोअर तिचे.
इथे मला माझे सगळे फॅन्स भेटलेले, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
गाईज, इथे आम्हाला आमचे नाही का. चलो गाईज.
धर धर, यांचा व्हिडिओ घे रे, व्हिडिओ घे ना.
सिक्युरिटी सारखा.
हे फुल येड्यात काढताय. सेक्युरिटी, सेक्युरिटी, त्या बघ, त्या बघ, त्या बघ.
रस्त्याने वापस नका, लोक तोंडाकडे पाहतात.
मॅडमांना साईडला असं वाटतं दोन जण पळून घेऊन चालले.
गाईज, हे मी आता इयरिंग्स वगैरे घेतले आणि आता अजून बघतोय काय आवडलं का.
Mission success, mission success, mission success, mission success,
नाही, mission unsuccessful.
सोडलं रे ओ कुत्र्या.
मॅडमचं मी
आ, नाही नाही.
मी हातात धरतो, तू पाया धर.
success, mission success.
नाही नाही, हातात धरतो, तू पाया धर. झोका टाक मध्ये.
Safety shield, safety shield घाल आलाय तो.
सील करे कोणी हात होता.
गाडी क्रमांक 1552, मालेगाव सातारा, मालेगाव धुळा, मालेगाव.
कोल्हापूर, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, चला, कोल्हापूर, सोलापूर, सातारा.
गाडी क्रमांक 1552, 1552.
यार.
चला, मालेगाव, सोलापूर, कोल्हापूर सगळीकडे जायचं फुकटमध्ये, फक्त पैसे द्यायचे.
नुसते नुसते इज्जत घालवता.
ये आपके पास वो है, आपके पास है वो इज्जत.
क्या? है.
बोल रहे इज्जत आपके पास है वो.
है.
नहीं आपके पास.
अगर मेरी दीदी रोड से अच्छे से गाड़ी चलाएंगी तो ठीक है, नहीं तो फिर उसका भी यही हाल होगा, उसको भी कड़े में लेकर घूमना पड़ेगा.
असं कर, तुम्ही जागी झाड करा.
काय ग?
इथे आता आम्ही जेवण करतोय. बाकीच्यांचं झालंय, आम्हीच बाकी होतो. तर एक गाडी गेली आता ही आणि ही एक ही.
जा भाऊ काका आपल्या.
खूप जास्त झोप येते. आता आम्ही घरी जाऊन, आम्ही निघालोय घरी जाऊन आता आम्ही झोपून घेणार आहे. मी तर झोपणार आहे, बाकीचं नाही माहिती, बघू आता. आमची मामी तर थकली पूर्ण. आम्ही रात्री 3 वाजता उठलोय इकडे यायसाठी आणि आमच्या मामीनी डबे पण केले सकाळी ड्रायव्हरांचे.
3 वाजता.
3 वाजता. Hats off.